बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के हे चारी मधले फक्त आता दोनच स्लॅब ठेवले आहेत, पाच टक्के आणि अठरा टक्के. आणि जी एस टीचा पाचवा टप्पा जो होता चाळीस टक्के स्लॅब, म्हणजे चाळीस टक्के टॅक्स, तो मात्र तसाच ठेवलेला आहे, त्यातल्या काही वस्तू कमी केलेल्या आहेत. यामध्ये चाळीस टक्के कुणाला आहेत? समजा सिगारेट, अत्यंत महागडी गाडी जशी दोन कोटी चार कोटी, त्यांना चाळीस टक्के जी एस टी तुम्हाला देतोय. बरं, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे टायर, कीटकनाशक, सिंचन उपकरण यांना जी एस टी अगोदर कुठं बारा टक्के होता, कुठं अठरा टक्के होता, आता पाच टक्के करण्यात आलेला आहे. यामुळं शेतकऱ्यावरचा लागणारा खर्च कमी होईल आणि शेतीचं उत्पन्न वाढेल, शेतकऱ्याला मदत होईल. दुसरा महत्त्वाचा विषय आरोग्य. आरोग्यामध्ये विशेष क्रांती घडवून आणलेली ह्या जी एस टीच्या माध्यमातून. इन्शुरन्स कंपन्या चौथ कुठलाही आरोग्याचा विमा काढला तर तो विमा आता झिरो करण्यात आलेला आहे. यामध्ये काही औषधं आहेत, त्या औषधांना विशेषतः दुर्गम आजार असेल तर त्या औषधावरचा जी एस टी झिरो करण्यात आलेला आहे. कॅन्सरची औषध आहे, कॅन्सरनं त्रस्त असेल एखादा पेशंट तर त्याला आता झिरो जी एस टी लागणार आहे. ऑक्सिजन इमर्जन्सी लागत असतो, ऑक्सिजनवरती सुद्धा जी एस टी आता झिरो लावलेला आहे. याचबरोबर मायक्रोबायोलॉजीमध्ये ज्या किट लागतात तपासणी करण्यासाठी तर त्या टी किटसुद्धा त्याचीसुद्धा जी एस टी झिरो करण्यात आलेला आहे. कारमध्ये साधी कार जर असेल, साधी म्हणजे जी आपण आठ दहा लाखाला मिळते, पंधरा लाखाला मिळते, तर ह्या कारचा जी एस टी आपण अठ्ठावीस वरून अठरा टक्के करण्यात आलेला आहे, म्हणजे दहा टक्के कपात केलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, प्रधानमंत्री मोदी साहेबांचा संकल्प आहे की भारताला विकसित राष्ट्र बनवायचं आहे. हे बनवत असताना सर्वात जर काही बेस महत्त्वाचा असेल तर शिक्षण महत्त्वाचं आहे. म्हणून शिक्षणावरती, शिक्षण घेणाऱ्या मुलावरती खर्च कमी व्हावा पालकाचा, म्हणून पेन्सिल असेल, नकाशे असतील, पेन असेल, दररोज लागणाऱ्या गोष्टी आहेत, याच्यावरचा जी एस टी पूर्णपणे काढून टाकला. आता कुठलाही शिक्षण स्वस्त होणार आहे, आरोग्य स्वस्त, आरोग्याची विमा नसल्यामुळे आरोग्याची सेवा आता स्वस्त किंवा कमी दरात मिळणार आहे. जर पाहिलं तर प्रत्येक वर्षी अठ्ठेचाळीस हजार कोटीचा फायदा जनतेमध्ये होणार आहे.
अठ्ठेचाळीस हजार कोटी जनतेच्या मार्केटमध्ये जाईल, म्हणून मार्केटवर ह्याचा परिणाम होईल आणि अठ्ठेचाळीस हजार कोटीचा खर्च जास्त होईल. खर्च म्हणजे जनतेला फायदा. आणि त्यातून जर पाहिलं तर साधारण आपला जी डी पीचा हे जे आहे त्याच्यामध्ये एक लाख अठ्ठ्याण्णव हजार कोटीचा त्याच्यामध्ये भर होणार आहे. हे भारतीय स्टेट बँकेच्या एका अभ्यासात आलेलं आहे. त्यांनी एक अभ्यास केला, याच्यातून काय होऊ शकेल, क्विक स्टडी केली. एकंदरीत मागच्या वर्षीचा जर जी एस टी पाहिला मागच्या वर्षीचा, तर आपल्याला जी एस टीचं कलेक्शन म्हणजे आता पंचवीस सव्वीस चालू आहे, चोवीस पंचवीसला जी एस टीचं कलेक्शन बावीस लाख आठ हजार कोटी झालं होतं. पण ह्या सहा महिन्यातला जी एस टी साधारण साधारण म्हणतो मी, कृषी उद्योग, एम एस एम ई आणि इतर उद्योजकामध्ये आपणाला भर पडेल म्हणून प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारत सरकारने जी एस टीमध्ये रिफॉर्म्स केलेत आणि रिफॉर्मची माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. आता ह्या रिफॉर्मला नाव दिले next generation G S T. Generation म्हणजे एक पिढी म्हणतो आपण. एक पिढी होती समजा सतरा ते आतापर्यंत एक पिढी झाली, आता ही दुसरी पिढी सुरू होती, म्हणजे दुसरं जनरेशन सुरू झालं आहे आणि ह्याच्यामध्ये नक्कीच जनतेला फायदा होईल. आता मी